नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, अप्पे आमचे कलेक्टर या मालिकेचा 800 भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 800 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, प्रसिद्ध अभिनेता अंबर गणपुले आणि प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी सोनार नुकतीच लग्नबंधनात अडकले आहेत. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, काही दिवसांपूर्वी निरोप घेतलेला चला हवा येऊ द्या हा शो पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता कुशाल बद्रिकेने सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत याबद्दल आपल्या चाहत्यांना माहिती दिली आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, प्रसिद्ध अभिनेता विद्याधर जोशी आता आजारपणावर मात करत पुन्हा एकदा येड लागले प्रेमाचे या मालिकेमध्ये बाळामामा ही भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, देव माणूस या मालिकेमध्ये डॉक्टर अजित कुमार देव ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला प्रसिद्ध अभिनेता किरण गायकवाड आता पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवरती झळकताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा त्याला एका नवीन मालिकेमध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.